समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
रायगड जिल्हा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या मातोश्री यमुनाबाई घरत यांच्या नावाने सिडको संचलित उद्यानाचे उद्घाटन महेंद्र घरत व त्यांच्या सौ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महेंद्र घरत यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी या उद्यानाची पाहणी केली.
हे शहर नवी मुंबई विकसित करत असताना त्याच्यामध्ये 21व्या शतकातलं शहर असं सांगितलं. इमारती उंच झाल्या, परंतु जे लोक पैसे भरून आले त्यांना हे उद्यानं त्यांनी अनेक वर्ष प्रलंबित होती. अनेक ज्या जागा आहेत खऱ्या अर्थानं, तर त्यांनी ते विकसित हे इथे येण्यापूर्वी करायला पाहिजे होते. कारण आता लोक राहायला आले ना, जवळजवळ 1 लाख रहिवासी राहायला आले आणि सगळ्या अडचणी आहेत. त्याच्यामुळे गेली 5 वर्षे त्यांच्याबरोबर पाठीमागे लागलो होतो का जे आहेत ती उद्यानं लवकर लवकर विकसित करा. आता झाले पण बघा, हॉर्टिकल्चरने आता झाडं लावायची होती पावसापूर्वी, पण अजून तो हॉर्टिकल्चरचा तो त्यांचा आहे ते काम ऑर्डर देऊनसुद्धा काम झालेलं नाही. तर हे पाठीमागं लावून लोकांना ज्या फॅसिलिटीज आहेत नागरिक सुविधा त्या पूर्ण करण्यासाठी आपला प्रयत्न आहे. आणि आपण शेवटी तिथे जे गाव स्थानिक आहेत त्या त्या लोकांची तर आपण स्थानिक नावं देण्याचा उपक्रम असतो. त्याच्यातून यमुनाबाईंचं आपल्या आईचं नाव आपण दिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि सिडको किती देखभाल दुरुस्ती आपल्याला माहीत नाही, पण पुढं त्यांनी हेळसांड केली तर यमुना शैक्षणिक संस्थेच्या वतीनं हा व्यवस्थित गार्डन ठेवण्याचं काम, उद्यान ठेवण्याचं काम करणार.